राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 14 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज 110 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोल्टी कांदे 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांद्याचा भाव 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज मीडियम कांदा पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे साईज कांदे हे विकलेले आहेत. टॉप कांद्याचे भाव जर पाहिले तर फक्त एक अर्धा लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. बाजारभावामध्ये कसलाही बदल आज झालेला नाही. मित्रांनो, आज इतर ठिकाणची जर आवक पाहिली तर आजही कांद्याची आवक सर्व मार्केटमध्ये आपल्याला जास्तच दिसून येत आहे. आवक काही कमी झालेली आज कुठे दिसून आलेली नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.